कुडाळ शहरात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या विजेच्या समस्यांबाबत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांची भेट घेऊन त्यांना परिस्थितीची जाणीव करून दिली. याबाबत युवा सेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांनी थेट महावितरण अधिकाऱ्यांवर निशाणा साधलाय. यावेळी महावितरण अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांनी समस्यांची दखल घेत काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. शहरातल्या ट्रान्सफॉर्मर्सचा सर्व्हे करण्याचे आदेश त्यांनी यावेळी कर्मचाऱ्यांना दिले. कुडाळ शहरातील नागरिकांना वीज समस्यांना सामोरं जावं लागतंय. नागरिकांचं जीवन त्यामुळे अक्षरशः विस्कळीत झालंय. सर्वच वॉर्डमध्ये लो व्होल्टेजचा त्रास, वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, जळणारी इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि वाढीव बिल या साऱ्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या समस्यांकडे महावितरणकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह महावितरणचे अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांची भेट घेतली. यावेळी शहरातील सर्व वीज समस्यांवर सविस्तर निवेदन देत त्यांनी तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणी केली. लोक सांगतील तेव्हाच विभाग हलतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनानं नागरिकांच्या त्रासाची दखल घेतली पाहिजे असा संताप शिरसाट यांनी व्यक्त केला.
टाकल्यानंतर ते प्रिपेड झाले मीटर, ते होय की नाही एवढं सांगा.
मीटरमध्ये मला बोल द्या.
होय की नाही एवढं सांगा. मग आणि काय सांगणार तुम्ही?
मला बोल मला बोल मला बोल मला बोल द्या.
ते सांगत नाही होय की नाही. मग मी काय म्हणतोय तुम्हाला, होय की नाही तेवढं सांगा.
मला बोल द्या.
पण तुम्ही सांगतच नाही आहे ना.
कारण मीटरमध्ये ऑलरेडी सिम कार्ड आहे.
हा, मग झालं ना, आणि काय पाहिजे?
मीटरमध्ये ऑलरेडी सिम कार्ड आहे.
म्हणजे ज्यावेळी तुम्ही प्रायव्हेट करणार ते
मग ते सिम कार्ड कशासाठी ते की त्या तुमच्या मीटरचा डाटा आमच्या मेन सर्व्हरला फक्त कम्युनिकेशन करण्याकरता आहे. तुमचं मीटर हे पोस्टपेडच आहे, म्हणजे तुम्हाला नंतरच बिल भरायचं, अगोदर बिल भरायचा विषय नाही. फक्त ह्याच्यामध्ये एवढाच फायदा आहे तुमचा ह्या मीटरचा की हे तुमचा तुमचा
कोणाचा आमचा फायदा की तुमचा?
तुमचा फायदा.
आमचा काय फायदा नाही. ते मीटर बदलून एकाही कस्टमरचा, साहेब इथे बोर्ड लावला होता आमदार वैभव नाईक साहेबांनी, एकाचं जरी मीटरवरचं बिल कमी झालेलं आणून द्या आणि 10 का 20 हजार रुपये घेऊन जा.
त्या मीटरचा काही फायदा नाही. ते सिम कार्ड आहे फक्त, ते ऍक्टिव्हेट नाहीये. ऍक्टिव्हेट झाले की रिचार्ज करा त्याच्यावर.
अजूनपर्यंत एकालाही बक्षीस मिळालं नाही.
बोर्ड पण खूप दिवस होता बाहेर.
आणि बोर्ड खूप दिवस होता तिथे. ते आमचा कस्टमरचा फायदा म्हणून सांगू नका, फायदा तुमचा आणि अदानींचा, आमचा फायदा काय नाही या कस्टमरचा.
आणि
मीटर हे अदानीचं नाही.
अदानीचे आता ट्रान्सफॉर्मरच्या बाहेर अदानीचे मीटर बसवायला सुरू केले तुम्ही.
आणि मीटर साहेब.
मीटर समजा बिल तुम्ही जे बोलताय नाही, असं होणार नाही.
नाही होत.
हो मॅडम, नाही ते काय सांगतात माहित आहे, मीटरला दुसरा मीटर आणून तुम्ही लावताय, मीटर टॅली करून बघतात आणि कोणाचंही कमी करत नाही बिल.
साहेब, ते पहिले पैसे भरून घेतले जातात, पूर्ण पैसे भरा.
साहेब नाही बरोबर आहे
नाही नाही
कोणाचंही कमी होत नाही.
म्हणून
साहेब, ते काय करतात, आता जे बिल आलंय ना ते तुम्ही भरा, 25,000 असेल तर भरा, पुढच्या
माझं स्वतःच प्रॉब्लेम आहे. हा, बरं.
भरा, पुढच्या वेळी बघूया.
मीटर बिलामध्ये तुमचं मायनस करू.
पुढचं मायनस पण होत नाही सर.
पण कोणाची अशी ऐपत असते की तो 25,000 ते भरू पण शकत नाही त्यावेळी, तरी पण मग काहीतरी कट करून घेऊन जातो.
आज पेपरला पण सावंतवाडीचा विषय आलाय बघा.
कुडाळ आंबेडकर नगर पुतळ्यानजीक मेन कनेक्शनचे फ्यूज लोंबकळत पडलेले असून तिथं विजेचा मोठा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी या ठिकाणी विभागानं तातडीनं पाहणी करून आवश्यक दुरुस्ती करावी अशी मागणी केली. एखादा अपघात झाला तर जबाबदार कोण असा थेट सवाल शिरसाट यांनी अधीक्षक अभियंत्यांना केला.
कुडाळ शहरातील अनेक ठिकाणी वीज वाहिन्यांना गार्डिंग नसल्यानं आणि वेली चढल्यानं शॉर्ट सर्किटची शक्यता निर्माण झाली आहे. गांधी चौकातील समादेवी मंदिराजवळ पोलजवळ वाहन पार्किंग होत असल्यानं धोका आणखी वाढला आहे. या भागांची प्रत्यक्ष पाहणी करून तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी मंदार शिरसाट आणि सुशील चिंदरकर यांनी केली. यावेळी स्मार्ट मीटर आणि वाढीव बिलाचा मुद्दा देखील चर्चेत आला.
निश्चितच कुडाळ शहरात वाढतं व्यापारीकरण, वाढती लोकसंख्या या दृष्टीने कुडाळ शहरामध्ये व्होल्टेजचा मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवण्यासाठी कुडाळ शहरामधील ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावरती असलेला लोड याचा तात्काळ सर्वे करावा अशी आम्ही मागणी केली आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या महिन्यामध्ये कुडाळ शहरात जे 50 ते 60 ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावर किती लोड आहे त्याचा सर्वे करून त्याची संपूर्ण माहिती आम्हाला देऊन कुडाळ शहरातील लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम कसा सोडवता येईल याबद्दल एक आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये गंजलेले पोल, त्याचप्रकारे ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या रस्त्यावर लोंबताना दिसत आहेत त्यांना गार्डिंग लावणं, त्याचप्रकारे ट्री कटिंग, त्याचप्रकारे पोलवर आलेल्या वेली या संदर्भात सुद्धा त्या कटिंग करून जो व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता किंवा इतरत्र ज्या लाईटच्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी येत्या महिन्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रकारे वाढीव लाईट बिल या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांशी चर्चा केली आणि जे लाईट बिल वाढत आहेत आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचार करावा हे देखील निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.
दरम्यान महावितरण अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांनी समस्यांची दखल घेत काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. ते म्हणाले, नवीन ट्रान्सफॉर्मर उपलब्ध असल्यास आम्ही तातडीनं बसवू, ग्राहकांवर कोणताही आर्थिक ताण येणार नाही. मात्र जुना ट्रान्सफॉर्मर बदलायचा असल्यास तो स्कीम अंतर्गत करावा लागतो आणि त्यासाठी नगरपंचायतीचं पत्र आवश्यक आहे. तसंच पुढील 15 दिवसात कुडाळ शहरातील प्रत्येक ट्रान्सफॉर्मरचं लोडिंग तपासलं जाईल आणि 80% अधिक लोड असलेल्या ठिकाणी नियोजनबद्ध पद्धतीने बदल करण्यात येतील. तसंच LT conductor 8 दिवसात बदलण्याचे निर्देश त्यांनी आपल्या यंत्रणेला दिले आहेत. यावेळी माजी नगरसेविका मेघा सुकी, तालुका प्रमुख कृष्णा धुरी, तसंच सुशील चिंदरकर, अमित राणे, संदीप महाडेश्वर, सत्यवान कांबळी, विनय पालकर, भूषण कुडाळकर, रोहित शिरसाट, शुभम महाडेश्वर आदी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.